Kolhapur जिल्ह्याच्या पश्चिम भागात शेती आणि बांधकामासाठी लागणारे पाईप बालाजी पाईप या कारखान्याद्वारे बनवले जातात. भुदरगड तालुक्यातील कूर परिसरात या कारखान्यांद्वारे बालाजी पाईपचं उत्पादन आणि विक्री केली जाते. उत्पादनाचा उत्तम दर्जा आणि गुणवत्ता टिकवल्यामुळं अल्पावधीतच घराघरात बालाजी पाईप पोचली आहे. उद्योजक विनायक मगदूम यांनी चार वर्षातच बालाजी पाईप उद्योग समूहाचा ठसा उमटवलाय. यानिमित्त भुदरगड तालुक्यातील कूरमध्ये शेतकरी आणि उद्योजकांचा मेळावा नुकताच पार पडला. उद्योजक विनायक वसंत मगदूम यांनी चार वर्षांपूर्वी भुदरगड तालुक्यातील कूर इथं बालाजी पाईप हा प्रकल्प सुरू केलाय आणि आपल्या उद्योजकीय कौशल्यांच्या बळावर अल्पावधीतच कारखान्याची उत्पादनं सर्वदूर पोहोचवली. सध्या राधानगरी, भुदरगड, कागल, आजरा, गडहिंग्लज तालुक्यांबरोबरच तळ कोकणातही बालाजी पाईपचे हजारो ग्राहक आहेत. उत्तम दर्जाचं मटेरियल आणि उच्च गुणवत्ता असल्यानं शेतीपूरक व्यवसायाबरोबर घर बांधकामासाठी बालाजी पाईपचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. शिवाय अन्य कंपन्यांच्या पाईपच्या तुलनेत बालाजी पाईपचे दर कमी असल्यानं त्याची विक्री वाढली आहे. राधानगरी तालुक्यातील नरतवडे गावचे विनायक मगदूम यांनी बारावीपर्यंतचं शिक्षण कागलच्या जवाहर नवोदय विद्यालयात आणि त्यानंतर बीटेकची मेकॅनिकलमधून पदवी घेतल्यानंतर नोकरी करण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय उभारण्याचा संकल्प सोडला. बालाजी पाईप या समूहाचा जन्म झाला. चार वर्षात या प्रकल्पाचा मोठा विस्तार झाला असून हजारो ग्राहक समूहाशी जोडले गेले आहेत. यानिमित्त ग्राहक आणि वितरकांचा मेळावा नुकताच पार पडला. प्रबळ इच्छाशक्ती, जिद्द आणि चिकाटी ठेवल्यास व्यवसायात यश निश्चित मिळतं, हे विनायक मगदूम यांनी दाखवून दिलंय. पाईपचं उत्पादन सहसा अन्य राज्यात होतं, मात्र विनायक यांनी धाडसानं महाराष्ट्रातही हा प्रकल्प यशस्वीपणे चालवल्याचं वसंतराव मगदूम यांनी सांगितलं. दरम्यान दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात बालाजी पाईपची जादा विक्री केलेल्या राहुल कोरे, विल्सन तांबाळे, विक्रम कारंडे यांना विशेष सन्मानित करण्यात आलं. बँक ऑफ महाराष्ट्राचे assistant general manager Amar More, Sunil Patil, Sandeep Patil, sarpanch Madandada Patil, उपसरपंच संदीप हळदकर, ग्रामसेवक अशोक जाधव, विनायक खाडे, रोहित राजगिरे, संदीप पाटील, डी के खाडे, साताप्पा शेरवाडे, श्रीकांत जाधव यांच्यासह व्यापारी, शेतकरी या मेळाव्याप्रसंगी उपस्थित होते.